नमस्कार. <clears throat> सोशल मीडियावरील पत्रकारांना आज सैनिक समाज पार्टीतर्फे आवाहन करण्यात येत आहे की महाराष्ट्रातील सरकारमध्ये आत्ता असलेले 288 आमदार, मंत्री, खासदार काय असतील त्यांच्यापैकी एकालाही निवडून द्यायचं नाही, असा निर्धार आम समाजातील मतदारांनी केलेला आहे. हा प्रचार करणं गरजेचं आहे, कारण नको असलेल्या आमदार मंत्र्यांच्या घोटाळ्याबद्दल, त्यांच्या असलेल्या कुप्रवृत्तीबद्दल, गुंडगिरीबद्दल जे आपण व्हिडिओची मालिका चालवतात, त्यामुळे कदाचित तुमची TRP वाढत असेल, व्ह्यू वाढत असतील, परंतु समाजहित अजिबात होत नाही. कारण यांना आम समाजातील मतदारांनी निवडून दिलेलं नसतं, दिलेलंच नाही. हे बळजबरीने निवडून गेले आहेत, काळ्या पैशामुळे निवडून गेले आहेत, बेहिशेबी मालमत्तामुळे निवडून गेलेले आहेत आणि सरकारी तिजोरीची चोरी करून पैशावाले झाले आहेत. त्यामुळे त्यांच्या गणित मांडण्याची आवश्यकता नाही. त्याच्यामुळे समाज हित होत नाही, समाजाला त्यांच्याकडून होणारा त्रास वाढत जातो. म्हणून आपल्या सर्वांना आमचं आव्हान आहे, समाजहित करायचं असेल तर, समाजहित जोपासायचं असेल, तुम्ही स्वार्थ बाजूला ठेवा, तुमच्या व्ह्यूवर लक्ष देऊ नका, परंतु महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं रयतेचं राज्य आणायचं आहे आणि हे कार्य सैनिक समाज पार्टीचे नेते करतात. आता सैनिक समाज पार्टीचे नेते तुकाराम डफळ हे ऑन ग्राउंड काम करतात आणि त्याच्या कार्याचा या सोशल मीडियामार्फत महाराष्ट्रातील तमाम जनतेपर्यंत पोहोचवले जातं. आणि हे सत्यकार आहे, हे कार्यच असं आहे, या कार्यामुळं समाज हित होणार आहे, महाराष्ट्राचं हित होणार आहे. महाराष्ट्रामध्ये सैनिक समाज पार्टीचं खास सरकार सत्तेवर बसवण्यात येणार आहे आणि त्यासाठी तुमची मदत हवी आहे. तुमची जर सर्वांची मदत मिळाली तर हे काम सहज सोपं होणार आहे आणि त्यासाठी तुम्हाला आमचं सैनिक समाज पार्टीचं आव्हान आहे की सैनिक समाज पार्टी ही एक अशी विचारधारा आलेली आहे की ही क्रांती घडवून आणणारी विचारधारा आहे, ही महाराष्ट्रातील सरकार बदलण्याची विचारधारा आहे आणि यासाठी तुमची मदत हवी आहे, जेणेकरून आता येऊ घातलेल्या कोणत्याही निवडणुकीमध्ये कोणत्याही पक्षाचा, कोणत्याही प्रस्थापित पक्षाचा आजी माजी आमदार खासदार निवडून येऊ शकत नाही आणि त्यांचे बगलबच्चे निवडून येऊ शकत नाही. महापालिका निवडणुका असतील, जिल्हा परिषदा निवडणुका असतील, त्यांचे गुंड प्रवृत्तीचे उमेदवार पुढे येणार आहेत, परंतु त्या गुंड प्रवृत्तीच्या उमेदवारांना निवडून द्यायचंच नाही असा निर्धार आम समाजातील मतदारांनी केलेला आहे. त्यामुळे सैनिक समाज पार्टी ही एकदम वेगवान आणि सत्याला धरून चालणारी आहे. महाराष्ट्रामध्ये छत्रपतीचं राज्य आणायचं आहे आणि त्यासाठी या महाराष्ट्राला पुरोगामी विचारधारेचा म्हणजे शाहू फुले आंबेडकरांच्या विचारधारांचं सरकार आणायचं आहे आणि ते ग्राउंडवर काम सुरू झाले आहे. सैनिक समाज पार्टीने ऑन ग्राउंड काम सुरू केलेलं आहे आणि सैनिक समाज पार्टीच्या या ideology स्थापना सैनिक समाज पार्टीच्या विचाराने हा महाराष्ट्रातील जनता भारावून गेली आहे आणि जोडत चालली आहे. आणि ते जरी या लोकांच्या दबावात असले तरी उघड येत नाहीत, परंतु येणार आहेत. मतदानाला तर नक्कीच येणार आहेत, कारण यांच्या गुंड प्रवृत्तीच्या उमेदवारांना हरवल्याशिवाय महाराष्ट्रातील जनता सुखी होणार नाही. यांच्या चोरीचा, बॅगीचा, खोक्याचा यांचा प्रचार तुम्ही करू नये आणि केला तरी तुमचं हित होईल, पण समाज हित होत नाही. प्लीज ते तरी समाज हितासाठी, महाराष्ट्राच्या जनतेसाठी सैनिक समाज पार्टीच्या विचारधारेचा तुम्ही प्रचार करावा अशी माझी विनंती आहे. सैनिक समाज पार्टीची विनंती आहे आणि महाराष्ट्राच्या जनतेच्या हितासाठी विनंती करण्यात येत आहे. धन्यवाद. भारत वर्ष की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. सैनिक समाज पार्टीचा विजय असो.